नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran मंडळ कार्यालयाअंतर्गत Jalna येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या सदुसष्ट जागा आहे, वायरमन ट्रेडच्या सहासष्ट जागा आहे. अशा प्रकारे एकशे तेहतीस रिक्त जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे, त्यासोबतच ऑफलाईनसुद्धा अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी जे ट्रेडनुसार अप्लाय लिंक आहे ते आम्ही प्रोव्हाइड करून दिलेले आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जर तुम्ही गेले तर तिथे तुम्हाला इलेक्ट्रिशियन आणि वायरमनसाठीची सेपरेट लिंक मिळून जाईल. त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकाल. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. या भरतीसाठी जे आहे फक्त Jalna जिल्ह्यातील रहिवासी असलेले उमेदवारच अर्ज करू शकणार आहे. यामध्ये जे पण उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करतील अशा सर्व उमेदवारांनी खालील कागदपत्रे संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. ज्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्र झाले, जसे की I T आयचे गुणपत्रिका, I T आयची सनद, दहावीची गुणपत्रिका, दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला अशा प्रकारच्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला काढून त्या झेरॉक्स प्रतीवरती खाली सिग्नेचर तुम्हाला करायची आहे. आणि हे सिग्नेचर केल्यानंतर जे कागदपत्र आहे, जसे की ऑनलाईन तुम्ही अर्ज कराल त्याची प्रत, तसेच इतर ज्या झेरॉक्स प्रतीचे मी नावं सांगितले आहे ते हे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. यासाठी कार्यालयाचा पत्ता पुन्हा एकदा सांगून देतो. Mahavitaran मंडळ कार्यालय, कन्हैयानगर, देऊळगाव राजा रोड, Jalna या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्षरित्या सादर करायची आहे. यामध्ये जे उमेदवार ऑफलाईन पद्धतीने सादर करणार नाहीत अशा उमेदवाराची निवड यादीमध्ये जे आहे विचार केला जाणार नाही. त्यामुळे जे आहे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही प्रकारे अर्ज करणे गरजेचं आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करत असतात की ऑनलाईन केलं तर चालत नाही का, ऑफलाईन करायची गरज आहे का? तर मित्रांनो, त्या जाहिरातीमध्ये तशा प्रकारे नमूद केलं आहे, त्यामुळे तुम्हाला ती प्रोसेस फॉलो करणे गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही अप्लाय करू शकता. सोबत अशी जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.